रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भंडारा येथे पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या विकास कामाचे झाले भूमिपूजन. कार्यक्रमाला महायुतीच्या भंडाऱ्यातील दिग्गज नेत्यांनी मारली दांडी. भंडारा येथे प्रकल्पग्रस्तांच्या आक्रमक भूमिकेमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमात गोंधळ. मुख्यमंत्र्यांच्या नावाने मुर्दाबाद घोषणा देत व्यक्त केला संताप. गोसेखुर्द प्रकल्पाकडून मुख्यमंत्र्यांचा निषेध, काँग्रेसने दाखवले मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमातील पत्रकारांची नाव उलटली, सुदैवाने सगळे सुखरूप. जलपर्यटनाच्या उद्घाटनादरम्यान फुटेज घेण्यासाठी सगळे एका बाजूला आल्याने घडला अपघात. भंडारा जिल्ह्याच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील शहापूर येथे दोन दुकानांना आग. घटनेत दोन कार व दोन दुचाकी आणि इतर साहित्य जळून खाक, लाखोंचे नुकसान. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी मोठी कारवाई, उत्पादन शुल्क विभागाचे पोलीस निरीक्षक बोबडे निलंबित. वर्ध्यात दिवसाढवळ्या रस्त्यावर हत्येचा थरार, दगडाने ठेचून घेतला जीव. पत्नीनेच पतीला संपवलं, डोक्यात दगड घालून खून. अंबरनाथमध्येही एक हत्या. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांच्या दुकानात सापडला आठ किलो गांजा, राजकीय दबावापोटी कारवाई केल्याचा आरोप. मुलांना हेरायचं, पैसे उकळायचे आणि पेपर पुरवायचे, नीट परीक्षेचा काळा बाजार. लातूरमध्ये पेपरफुटी प्रकरणाचं भीषण वास्तव. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर आता महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना, महिलांना महिन्याला मिळणार पंधराशे रुपये. बिद्री कारखाना आमची मातृसंस्था म्हणून थांबलो, अन्यथा के बी पाटलांनी फौजदारी गुन्हा दाखल होईल इतक्या चुका केल्यात, प्रकाश बिटकर यांचं वक्तव्य. मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना घडल्याच नाही, चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यानंतर मिटकरी आणि रोहित पवार तुटून पडले, दरेकर दादांच्या मदतीला धावून आले. Pune Porsche hit and run प्रकरणात मृतांच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. नीट पेपर फुटी प्रकरणात दुसरी अटक, फरार जिल्हा परिषद शिक्षकाला बेड्या, इतर दोघांचा शोध. लोकसभा अध्यक्षपदी कोणाला मिळणार संधी, रात्री उशिरापर्यंत अमित शहांच्या घरी बैठक. अधिवेशनाचा पहिला दिवस संविधानाने गाजला, शपथ घेण्यापासून ते फोटो आणि सेल्फीतही दिसली संविधानाची प्रत.
रोहित पवारांना देवेंद्र दोषाची कावीळ, मिटकरींनी तोंडाला आवर घालावा, दरेकरांचा पलटवार. अजित पवार गटातील आमदारांच्या घरवापसीबाबत शरद पवार यांच्याकडून सूचक संकेत. शरद पवारांनी मराठा ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नात लक्ष घालावे, सगळ्यांची एक बैठक घ्यावी, लक्ष्मण हाकेंचं वक्तव्य. पुढचा सीएम काँग्रेसचा, अश्वजित कदमांच्या दाव्यावर ठाकरे गटाचे नेते स्पष्ट बोलले. महाविकास आघाडीत जात असल्याने कारखान्यावर कारवाई, के पी पाटलांवरील कारवाईचा मुश्रीफांकडून निषेध. दूध उत्पादकांना दर वाढवून द्या, तेलंगणाप्रमाणे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, नाना पटोलेंचं वक्तव्य. देश चालवणं म्हणजे फक्त मंदिर बांधणं नाही, जमत नसेल तर, किरण मानेंचा मोदी सरकारवर हल्लाबोल.